महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा कार्यभार एकोणीसशे नव्वद बॅचचे वरिष्ठ अधिकारी श्री Sadanand Date यांनी दिनांक तीन जानेवारी रोजी अधिकृतपणे स्वीकारला. यावेळी त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे I P S officer Rashmi Shukla यांच्याकडून पोलीस महासंचालक पदाचा कार्यभार स्वीकारला. कार्यभार स्वीकारताना पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. श्रीमती रश्मी शुक्ला यांच्या कार्यकाळात राज्यातील कायदा व सुव्यवस्था, गुन्हे नियंत्रण तसेच पोलीस दलाच्या कार्यक्षमतेसाठी विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यांच्या कार्याचा राज्यभरात सकारात्मक प्रभाव दिसून आला. नवे पोलीस महासंचालक श्री Sadanand Date हे अनुभवसंपन्न व कर्तव्यनिष्ठ अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पोलीस दल अधिक सक्षम, पारदर्शक व जनते केंद्रित होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.